लोकप्रिय नेते माननीय अमित शाह साहेब, आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब, आपल्या अहिल्यानगरचे पालकमंत्री आणि मंत्रिमंडळातील आमचे सहकारी राधाकृष्ण विखे पाटील साहेब, गिरीश महाजनजी, आवर्जून आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आमचे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळजी, थांबा थांबा जरा थांबा, जरा कळ काढा, कळ काढा. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आपले संजीवनी ग्रुपचे प्रेसिडेंट बिपिनदादा कोल्हे, आपल्या माजी आमदार आणि संजीवनी महिला बचत गटाच्या फाउंडर स्नेहलताताई कोल्हे, कोपरगावचे माझे विधिमंडळातील सहकारी.